नमस्कार, नौकरी जहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जर आपलं BE B.Tech किंवा BSc जर झालं असेल तर मित्रांनो, आपल्याकरता ही एक सुवर्ण संधी आहे. मित्रांनो, बेल ही जी कंपनी आहे, या बेल या कंपनीमध्ये काही जागांकरता ही जाहिरात आहे. तर मित्रांनो, कोणत्याही अनुभवाची गरज नाहीये आणि पगार मात्र तुम्हाला प्रतिवर्ष 13 लाख रुपये तुम्हाला CTC तुमच्या हातामध्ये मिळणार आहे. मित्रांनो, या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, आपलं जर BE B.Tech किंवा BSc जर आपलं Electronics engineering, mechanical engineering, computer engineering आणि इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग याच्यामध्ये झालं असेल तर आपल्याला 13 लाख रुपये प्रति महिना पगार मिळू शकतो. तर मित्रांनो, वॅकन्सी ज्या आहेत ते इलेक्ट्रॉनिक्ससाठी 175, मेकॅनिकलसाठी 109, कम्प्युटर सायन्स 42 आणि इलेक्ट्रिकल पदासाठी 14, जवळपास 350च्या वरती या जाहिराती बेल कंपनीद्वारे इथं आपल्याला वॅकन्सी दिसत आहे. मित्रांनो, याच्याकरता BE B.Tech BSc engineering graduate हे रिलेव्हंट फील्डमध्ये असणं गरजेचं आहे. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 14/11/2025 आहे. अर्ज आपल्याला ऑनलाईन पद्धतीनं करायचा आहे आणि सिलेक्शन प्रोसेस ही कॉमन कम्प्युटर बेस एक टेस्ट होईल आणि मग त्यानंतर आपल्याला इंटरव्ह्यू होईल. तर या संदर्भातली अधिकृत जाहिरात जी आहे ती www.bel-india.in या अधिकृत वेबसाईटवरती ही जाहिरात दिलेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भातली अधिकृत जाहिरात जी आहे ती अधिकृत जाहिरात आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे. आपण ही जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये आपण पाहू शकता की या ज्या 4 पदं आहेत, जवळपास 350 पदं आहेत, याच्यामध्ये आपण 13 लाख रुपये अप्रॉक्सिमेट इथे पेमेंट पाहू शकतो. वयाचा क्रायटेरिया जो आहे तो बघा, 25 वर्ष जनरल कॅटेगरी करता वय वर्ष दिनांक 1/10/2025 ही तारीख गृहीत धरून आपल्याला वय वर्ष आपल्याला कॅल्क्युलेट करायचे आहेत. याशिवाय आपल्याला काही अलाउन्स सुद्धा मिळणार आहेत. या व्यतिरिक्त आपल्याला काही एज क्रायटेरिया नंतर आपल्याला सर्व डिटेल्स लास्ट डेट जी 14/11/2025 यांनी दिलेली आहे आणि यानंतर आपल्याला मेथड ऑफ सिलेक्शन सुद्धा यांनी सांगितलेलं आहे. कम्प्युटर बेस्ड टेस्ट होईल आणि त्यानंतर याचा सिलेबस जो आहे तो सिलेबस सुद्धा या PDF मध्ये दिलेला आहे. ही PDF आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मधून आपण नक्की डाउनलोड करा. याकरता आपल्याला काही फीज असेल तर फीज सुद्धा आपल्याला या पोस्टला अप्लाय करताना भरावी लागणार आहे. तर जी काही फीज आहे ती सुद्धा या PDF मध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये आपल्याला काही मोबाईल नंबर सुद्धा ऑफिशियली हेल्प डेस्क जो आहे बेल कंपनीचा तो सुद्धा त्यांनी दिलेला आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये ह्या ज्या जाहिराती असतात या आपल्या करिअरच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या जाहिराती आहेत. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये आपण अधिकृत वेबसाईटवरती बेल India या वेबसाईटवरती आपण जाऊन करिअर सेक्शनमध्ये जाऊन ऑनलाईन पद्धतीने आपल्याला इथे अप्लाय करायचं आहे. तर मित्रांनो, आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.